हॅलो मैत्रिणींनो, एस डब्ल्यू फॅशन डिझायनरमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला ब्लाऊजला स्लीव्ज कशी जोडायची आणि फिटिंग कशी करायची हे दाखवणार आहे. तर इथे मी ब्लाऊज शिवून घेतलेला आहे. तर प्रिन्स कट ब्लाऊज आहे हा, तो तो शिवून घेतलेला आहे. आता याला स्लीव्ज जोडायचे आहेत. तर ते स्लीव्ज जोडण्यासाठी आपण कोणती कोणती काळजी घ्यायची आहे आणि काय काय करायचं आहे तर हे मी इथे सांगणार आहे. तर अशा प्रकारे ब्लाऊज घेतल्यानंतर आधी दोन्ही भागाचं तसंच करायचं आहे. आधी एक भाग घेते पहा, पुढचा भाग असा व्यवस्थित जुळवून धरायचा पाठीमागच्या पाठीच्या भागावर आणि एक्स्ट्रा झालेला जो कपडा असतो तो कट करून घ्यायचा, म्हणजे फिटिंगमध्ये आपल्या चुका. तर अशा पद्धतीने व्यवस्थित करून घ्यायचा. जर कमी जास्त भाग झालेला असेल तर काय होतं, फिटिंगमध्ये कमी जास्त होतं आणि फिटिंग जुळत नाही आणि ब्लाऊज पण व्यवस्थित बसत नाही. तर अशा प्रकारे सगळं एक्स्ट्रा भाग आहे जो कट करून घ्यायचा आणि इथं मोंड्याचा भाग जो आहे तो जरी कमी जास्त झालेला असला तर तो सुद्धा कट करून घ्यायचा. तर कट करून घेतल्यानंतर पहा, एकदा स्लीव्ज बघायचे आपण व्यवस्थित कट करून घेतलेले आहे का नाही. तर स्लीव्हसुद्धा इथं मी कट करून घेतलेले आहे व्यवस्थित. अशा तुम्ही स्लीव्हसुद्धा आधी व्यवस्थित नीट कट करून घेत जा. त्यानंतर आता एक पुढचा भाग घ्यायचा आहे. तर पुढचा भाग घेतल्यानंतर आता पुढच्या साईडने स्लीव्ह जोडायला सुरुवात करायची. जर स्लीवचा जो आपला आत आतील आतील जो भाग असतो आपण त्याला आतून मोंड्याचा आकार दिलेला असतो तो पुढच्या साईडने आधी सुरुवातीला जोडून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने जोडण्यास सुरुवात करावी. तर पूर्ण व्यवस्थित धरून खालचा जो भाग आहे ब्लाऊजचा आणि स्लीवचा दोन्ही ब्लाऊजचा पुरेल असा व्यवस्थित स्लीव्ज काय करायची, थोडीशी किंचित ओढून धरायची, जास्त म्हणजे बरोबर स्लीव्ज पण पुरते आणि स्लीव्जला असे घोळ पण येत नाहीत, व्यवस्थित जोडते. तर अशा स्लीव्ज जोडायला पुरते आणि व्यवस्थित बसते सुद्धा. स्लीव्ज काय होतं, स्लीव्ज जर आपली मोठी असेल मापापेक्षा तर ती आपण एकदम ढिल्ली सोडून जर जोडली तर काय होतं, स्लीव्जला सगळ्या चुना येतात आणि घोळ येतो ब्लाऊजच्या फिटिंगमध्ये. तर त्यामुळे काय करायचं, अशा पद्धतीने स्लीव्ज जोडून घ्यायची आहे. तर स्लीव्ज जोडून घेतल्यानंतर आता त्याला आपण फिटिंगसाठी त्याला एक साईडने टिप मारून घेणार आहे मी. तर ही टिप मारून घेतल्यानंतर मग आपल्याला फिटिंग करायची असते. तर आता ही स्लीव जोडण्यासाठी तुम्ही काय करा, दुमडूनसुद्धा घेऊन स्लीव जोडू शकता, म्हणजे दोरे निघत नाहीत ब्लाऊजचे. पण मी इथं काय केलेलं आहे, या ब्लाऊजचे दोरे वगैरे निघत नाहीत जास्त, त्यामुळे सरळ एक शिलाई मारून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने ही स्लीव्ज जोडून घ्यायची आहे. तर दुसरीसुद्धा स्लीव्ज मी इथं जोडलेली आहे. आता फिटिंग कशी करायची हे मी दाखवणार आहे. तर पहा, ब्लाऊजच्या दोन्ही स्लीव्ज जोडलेले आहेत. आता फिटिंग कशी करायची, तर फिटिंग पहा. तर आधी स्लीवची फिटिंग आपण टाकून घ्यायची आहे. तर स्लीवची जेवढी फिटिंग असेल तेवढी, आता इथं पाच इंचाची फिटिंग आहे तर पाच इंचावर एक मार्क करायचा आणि त्याच्या शेजारी दोन शिलाई आपल्याला ठेवायच्या आहेत.
आणि मोंड्यामध्ये सुद्धा साडेसात इंच आहे मोंडा याचा, तर साडेसात इंचावर एक आणि त्याच्या शेजारी दोन मार्क करून घेतलेले आहेत. आणि पोटाला आपल्या खाली कमरेला सुद्धा इथं साडेसहा इंच आहे, तर साडेसहा इंचावर एक मार्क करायचा आहे आणि त्याच्या शेजारीसुद्धा दोन. म्हणजे आपल्याला एक्स्ट्रा ज्या शिलाई असतात, समजा कमी जास्त ब्लाऊज झाला तर आपण त्या उकलू शकतो, त्यासाठी ह्या एक दोन एक्स्ट्रा शिलाई मारायच्या आहेत. तर अशा पद्धतीने आता ज्यावर मार्क केलेला आहे त्यानुसार तिन्ही ज्या मार्क केलेल्या आहेत त्याच्यावर जुळून येईल अशी काय करायची आहे, फिटिंग करायची आहे. तर अशा पद्धतीने जर तुम्ही फिटिंग केली तर तुमचा ब्लाऊज अजिबात चुकणार नाही, फिटिंगमध्ये सुद्धा व्यवस्थित बसेल आणि घोळ येणार नाही फिटिंगमध्ये, बाहीमध्ये सुद्धा घोळ येणार नाही आणि पूर्ण मोंड्याच्या साईडला सुद्धा घोळ किंवा चुना येणार नाही, व्यवस्थित अशा प्रकारे ब्लाऊज बसेल. तर पहा शेवटची पण आता ह्याला ब्लाऊजला स्लीव्जला वर्क आलेलं आहे, त्यामुळे थोडंसं स्लीव शिलाई मारण्यासाठी हे होत आहे, अवघड जात आहे. तर त्यामुळे मी इथं स्लो स्लीव्ज घेत टिपा घेतलेल्या आहेत स्लो. आता त्यानंतर काय करायचं, आता शेवटची जर आपली म्हणजे शेवटची फिटिंगची टिप झाली तर त्यानंतर दुसऱ्या स्लीव्सच्या सुद्धा मारून घ्यायच्या आहेत आणि दोन्ही स्लीव्सच्या व्यवस्थित दोन्ही सारख्या एकमेकावर ठेवूनच आपण मार्क करून घ्यायचे आहेत आणि दोन्ही स्लीव्सची फिटिंग करायची आहे आणि ब्लाऊजची कमरेची सुद्धा फिटिंग त्यानुसारच करायची आहे. आता मोंड्यातलं काय काय हो म्हणजे नवीन शिकणाऱ्या मैत्रिणी काय करतात, स्लीव्सची फिटिंग पुढची घेतात घेतात मार्क करून आणि कमरेची घेतात, मध्ये मोंड्यामध्ये शक्यतो करत नाहीत आणि वरच्या मार्कनुसार खाली शिलाई मारून घेतात. मग काय होतं, मोंड्यात आपण जर मार्क केले नाही तर मोंड्यात ब्लाऊज फिट होतो किंवा सैल राहतो आणि भरपूर फिटिंगमध्ये घोळ येतो. तर असं न करता आपण मोंड्यातसुद्धा पाहायचं की आपली फिटिंग किती आहे मोंड्याची आणि त्यानुसार छातीतून व्यवस्थित छातीच्या भागातून सुद्धा व्यवस्थित टिपा घ्यायच्या, नाहीतर छातीत घोळ येतो आणि ढिल्ला ब्लाऊज होतो किंवा सैल होतो. त्यामुळे अशा प्रकारे व्यवस्थित फिटिंग करून घ्यायची आहे. तर <clears throat> पहा आता शेवटची एक शिलाई मारून झाली की परत आपल्याला फिटिंग किती झालेली आहे, बरोबर झाली का ते पाहायचं आहे. तर वर्कच्या ब्लाऊजला अशा प्रकारे फिटिंग करताना हळूहळू मशीन चालवायची आहे, म्हणजे सुया तुटत नाहीत. काय होतं, मण्यांवर शिलाई आली की सुया तुटतात, त्यामुळे हळूहळू फिटिंग करायची असते. तर पहा आता अशा प्रकारे हे फिटिंग झालेले आहे. आता खाली कमरेला आपलं माप किती झालेलं आहे हे पाहायचं आहे मोजून.
तर पहा, आता अठ्ठावीस इंच थोडंसं कमी झालेलं आहे, आपल्याला सत्तावीस ठेवायचं आहे. तर काय करायचं मग, एकदा मोजून पाहायचं आणि किती झाले, किती कमी पडतं हे पाहायचं आणि त्यानुसार खालून परत डबल कमरेला एक एक शिलाई मारून घ्यायची आहे, म्हणजे फिटिंग व्यवस्थित येते. आता काही वेळेस काय होतं, आपण मार्क करतो मापं टाकून बरोबर व्यवस्थित फिटिंगचे, परंतु कली खाली कमरेला बाहीला व्यव होतं बरोबर मापानुसार, परंतु कमरेला कधी कधी काय होतं, सैल होतं. आपण मारलेलं म्हणजे ज्या मार्क केलेला आहे त्यामुळे हुकाच्या वगैरे पट्ट्या कमी जास्त झाल्या असतील तर त्या मार्कनुसार काय होतं, कमरेला सैल होतं. मग त्यानुसार आपण परत एकदा फिटिंग पाहायची किती झालेली आहे मोजून आणि त्यानुसार एक दोन शिलाया दोन्ही साईडनी मारून घ्यायच्या आहेत. तर अशा प्रकारे फिटिंग करून पहा, तर फिटिंग व्यवस्थित आलेले आहे. तर अशा प्रकारे जर फिटिंग केली तुम्ही तर अजिबात तुमचा ब्लाऊज सैल होणार नाही किंवा चुकणार नाही आणि फिटिंगमध्ये सुद्धा घोळ कसलाच येत नाही. तर पहा, ही फिटिंग करण्याची एकदम अत्यंत सोपी आणि म्हणजे फिटिंग करण्यासाठी सुद्धा एकदम सोपी पद्धत आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही ब्लाऊजची फिटिंग करून पहा, कधीच चुकणार नाही. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलसुद्धा सबस्क्राईबसुद्धा करा. Thank you.